आम्ही नवीन हा प्रयोग सुरू केला जो महाप्रसादाचा.
हम्म, हम्म.
तर हा महाप्रसाद रोज बारा वाजता सुरू होतो आणि साडेतीनपर्यंत चालू राहतो.
चल
म्हणजे जेणेकरून बाहेरचे जे भाविक येतात त्यांना जेवणाची व्यवस्था झाली पाहिजे बा, हा आमचा त्याच्यामागचा उद्देश आहे.
बाजे बाय सोयवर मा
देवाच्या कृपेनं भाविकच या ठिकाणी कोणी, आम्ही असं ठरवलं की कमीत कमी एकवीसशे रुपये आणि त्याच्यापेक्षा जास्त कोणी दिले तर त्याचा त्या ठिकाणी बोर्डवर नाव लिहायचं आणि त्याच्याकडून महाप्रसाद आहे असं आम्ही सांगतो.
हम्म. बोल महाप्रसाद घ्या.
भाविकांची देणगी येते आणि मंदिरातही भरपूर उत्पन्न आहे, त्याच्यामुळे हा महाप्रसाद असाच निरंतर सुरू राहील. याच्यानंतर तुम्हाला काही जे माहिती विचारायची असेल तर तुम्ही विचारू शकता.
हा, तर आता महत्त्वाचं आहे की तुम्ही विहिरीबद्दल सांगितलं, तर विहिरी म्हणजे लोक चंद्रपूरच्या लोकांचं असं म्हणणं आहे की ही विहीर अ, चंद्रपूरच्या महाकाली मातेला ची जे आहे ते गाभारा आहे तिथपर्यंत कनेक्ट होते बा, असं काही त्याचं आहे का?
हो, नाही, तसं नाही आहे. याच्या याच्यासमोर भवानी मातेचं मंदिर आहे.
हो, भवानी मातेचं मंदिर
भवानीच्या मातेच्या मंदिरासमोर एक त्याला काय म्हणतो बोगदा आहे आणि त्या बोगद्यातून पहिले बो आपण बकरीचं पिल्लू म्हणतो ते जर सोडलं तर ते पूर्ण महाकाली मातेपाशी निघत होतं.
बोगदा आहे. हो, राजा हां हां
त्याच्यामुळे तो गुप्त महाकाली मातेपर्यंत मार्ग आहे, त्या भवानी मातेपासचा तो प्रकार आहे, इथचा नाही, हा विहिरीचा नाही.
असं आहे का? तिथं आहे म्हणजे ही विहिरीचं नाही.
आम्ही ज्यावेळेस गाळ खूप झाला होता, विहीर साफ केली, त्यावेळेस लोक असे सांगत होते आतमध्ये भुजंग आहे, आतमध्ये नाग आहे, आतमध्ये कोणी उतरायसाठी तयार नव्हतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तयार नव्हते, बरोबर आहे. आणि आता
त्याच्यामुळे आम्ही दोन चार गँग आल्या, विचार होते, येतो म्हणत होते पण येत नव्हते. मग हां हां तर भीत होते लोक.
भीत सगळे भीत होते, कारण की ते भीत होते काही असेल बा
तर आम्ही असं ठरवलं, मग आम्ही एका गँगला सांगितलं तुम्हाला तशी भीती असेल तर पहिले आम्ही उतरतो त्या विहिरीमध्ये.
उतरतं. हा हा मग तुम्ही हा
मग आमचे एक मधुकर सातपुते होते, आता ते मरण पावले, ते सचिव होते, मी कोषाध्यक्ष होतो.
हम्म.
तर आम्ही पहिल्यांदा त्यांना त्या घाणपाण्यात उतरून दाखवलं, बाहेर निघालो आणि त्याच्यानंतर ते लोक उतरले आणि खरोखरच आम्ही पाहिलं त्या ठिकाणी एक नऊ बाय नऊचं एक गोल व्यास आहे, अडीच फुटावर, बॉटमपासून अडीच फुटाच्या अंतरावर,
अडीच फुटाचा नऊ बाय नऊचा व्यास आहे तो
हो, आणि अडीच फुटाच्या उंचीवर, हां, साईडनं नऊ बाय नऊ इंचाचं एक होल आहे आणि त्या ठिकाणून पाझर,
उंचीवर आहे, म्हणजे अडीच हा खोल आहे, पाझर फुटलेला पाण्याचं
हां, त्या ठिकाणून नाही आहे, त्याच्या बाजूला पाझर आहे पण तिथून नाही आहे.
बाज ओके हा
हां, त्याच्यानंतर मग ही गोष्ट म्हणजे आमच्या लक्षात आली की जे लोक सांगतात ती खरी गोष्ट आहे का देवाच्या मूर्तीपासून थेट त्या विहिरीमध्ये देवाचा जाण्यायेण्याचा मार्ग आहे.
मार्ग आहे.
आणि यापूर्वीचे लोक सांगत होते यांचं पहिले वास्तव्य भटाळा, जे चिमूर भटाळा महादेवाचं मंदिर आहे, त्या ठिकाणावरून यांचं जाणं येणं सुरू होतं, परंतु त्यांना हे ठिकाण पसंत आला, त्याच्यामुळे ते इथं स्थायिक झाले.
महादेवाचं मंदिर आहे, भ- भटाळाला महादेवाचं मंदिर आहे. हम्म. झाले.
अशी या ठिकाणची अशी एक दंतकथा आहे.
आ- आ- हा.
आणि त्या ठिकाणून जेव्हा ते ज्या मार्गाने आले त्या ठिकाणी गवत वगैरे काही वापत नव्हतं आणि तो मार्ग दिसत होता.
असं आहे.
आता कालांतराने दिसत नाही, परंतु तो मार्ग त्यावेळेस असा दिसत होता असं लोक सांगतात.
म्हणजे अ, भुईमार्ग, आतमधला मार्ग.
हां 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 हां
गर्भवती महिलांना इथं प्रवेश नाही आहे.
नाही आहे.
त्याच्या मागची आख्यायिका आख्यायिका म्हणजे दंतकथा कशी आहे, म्हणजे ते थोडं एक एकदा.
दंतकथा म्हणजे अशी आहे की जर या ठिकाणी गाभाऱ्यामध्ये गर्भवती महिलांनी जर प्रवेश केला तर जे वयोवृद्ध नागरिक आहेत ते सांगतात का अशा परिस्थितीत जर महिलांनी जर ग गाभाऱ्यात येऊन देवाचं जर दर्शन घेतलं, होणारं मुलबाळ जे आहे ते जीभ काढणारं, नागाप्रमाणे सापाप्रमाणे जीभ काढणारं होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे या ठिकाणी गर्भवती महिलांनी दर्शन घेऊ नये. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी आता लोकांना माहीत नसल्यामुळे महिला चालल्या जातात दर्शनासाठी, म्हणून आम्ही या ठिकाणी पाटी लावून ठेवले का गर्भवती महिलांनी गाभाऱ्यात येऊन गाभाऱ्यात प्रवेश करू नये.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या मागचं कारण तेच आहे.
प्रवेशाची जे आपली जायची साईज आहे, म्हणजे कारण की ते डायरेक्ट जाता येत नाही आपल्याला, आपलं वाकूनच जावं लागते, म्हणजे त्याच्यामुळे ते की गर्भवती महिला वाकू वाकताना थोडा तिच्यावर प्रेशर येते.
हां वापर तो तो राहते, परंतु दरवाजा लहान असण्यामागची पहिलीची जे पूर्वीची जे कल्पना होती की मंदिरात येणाऱ्या भाविकांनी एक नतमस्तक होऊन मंदिरात प्रवेश करावं, कारण मोठा दरवाजा असला तर लोक सरळ असे जातात आणि अशा पद्धतीची रचना जर असली तर माणसाला एक नतमस्तक होऊनच मंदिरात प्रवेश करावा लागतो.
हा हा हा. कल्पना होते. हा हा. प्रवेश करायला पाहिजे. हा. सरळ जातात. हो. हम्म.
त्याच्यामागे हाही एक उद्देश आहे.
म्हणजे ते हेमाडपंथीमधला अं, एक स्ट्रक्चर म्हणजे तुम्ही सांगितलं छत्तीस त्याचे खांब आहे.
हा, छत्तीस खांब आहे. आणि त्या खांबाची मी तुम्हाला वर्णनही सांगितलं कसं आहे.
वर्णन आहे सांगितलं. हा.
आणि वि वैशिष्ट्य म्हणजे नऊ फण्याची मूर्ती आहे आणि हे महाराष्ट्रात पूर्ण एकमेव मंदिर आहे नागाचं, भद्रनागाचं, हां, नऊ फण्याचं एकमेव मंदिर आहे.
हम्म हम्म. हो, कारण की पाच पाण्याच्या हा एक
आणि या ठिकाणी नाग नागपंचमी आणि महाशिवरात्री यात्रा भरते आणि खूप लोक पांढुर्णा, संसर, नागपूर, उमरेड इकडचे लोक जास्त येतात भाविक. संत्र्याचे बगीचे आहे. पहिले जे त्यांचं उत्पन्न निघते संत्र्याचा भार, पहिलं उत्पन्न ते पेटारा या मंदिरात देवापुढं आणतात, प्रसाद म्हणून ठेवतात आणि त्याच्यानंतरच ते आपला त्या त्याची विक्री वगैरे करतात.
हम्म हम्म. असं कर. आणि नागपंचमीच्या वेळेस जे सुरुवातीला जे पूजा अर्चना करते रीतिरिवाज होते ते तशाच प्रकारे आता सध्या चालत आहे, म्हणजे पूजा वगैरे अभिषेक वगैरे त्याचा जो
आता आताही तसंच सुरू आहे. अभिषेक म्हणजे मंदिराचे ट्रस्टी करतात.
ट्रस्टी हा.
मंदिराची प्रत्येक वर्षी दोन दोन आमचे जेवढे ट्रस्टी आहे प्रत्येकाला प प्रत्येक वर्षी एक एखादा राऊंड देतो आणि प्रत्येकाला त्याचा म्हणजे लाभ मिळतो आणि तो रात्री अडीच ते तीनच्या दरम्यान सुरू होतो अभिषेक आणि साडेपाचपर्यंत संपतो आणि त्याच्यानंतर भाविकासाठी दर्शनासाठी रांग खुली होते.
हम्म. हम्म. त्याच्या व्यतिरिक्त काही अ,
समोरचा माणूस तर मी सहज बोलून दाखवला. आमच्या ज्या जागा आहे त्या जागा सध्या अतिक्रमित आहे, त्याच्या आम्ही केसेस दाखल केलेल्या आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या ज्यावेळेस मोकळ्या होईल तर त्या जागेवर पार्किंगची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, बगीच्याचं प्लॅनिंग हे आमच्याकडे आहे, परंतु त्या जागा आत्ताच काही रिकाम्या नाही, त्याच्यामुळे आत्ताच ते प्लॅनिंग सुरू होणार नाही.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस याचा पैसा लागेल, जागा खुल्या होईल, तर आम्ही भाविकासाठी याच्या या जागेवर आम्ही समोरच्या म्हणजे
समोरची योजना आहे, म्हणजे ही अशी तुमची समोरची योजना आहे की भाविकासाठी जे काही आता जागा हा तर ते सोयी सुविधा.
सोयी करू आम्ही.
अ, सध्या आपल्या देवस्थानामध्ये जे महाप्रसाद चालू आहे तर त्याच्याबद्दल अ, थोडी माहिती द्या बरं, म्हणजे कशा सुरुवात झाली आणि कशा प्रकारे किती वर्ष झाले काय?
महाप्रसादाची सुरुवात अशी झाली कारण की ज्यावेळेस लॉकडाऊनमध्ये भाविकांना कुठल्या प्रकारची म्हणजे स्वयंपाक करण्याची या दर्शन करण्याची मोबदला नव्हती, त्यामुळे मग आपण एक विचार केला मनामध्ये का बा काय करायचं.
हम्म.
मग बसल्या बसल्या एक विचार आला का बा आपण एक महाप्रसाद चालू करू, कारण की आम्हाला चॅरिटीने बी एक सांगितलं होतं का रोज शंभर लोकांना कमीत कमी तुम्ही एक महाप्रसाद म्हणजे गरीब गुद्याला हे करा म्हणून.
हम्म.
तर एक तो एक मनामध्ये एक अभ्यास होता आणि त्याच्यानंतर मग आपण सुरुवात केली बा चला, तर मग आपण सुरुवात केली एक महाप्रसादी दोन हजार एकवीसमध्ये, आता पाच पंचवीस चालू आहे कंप्लीट. दोन हजार एकवीसमध्ये आपण महाप्रसाद सुरुवात करता करता म्हणजे त्याला कालावधी होत, त्याच्यानंतर मग आपण त्याला मग मोठ्या प्रमाणात रूपांतर केलं आणि आज सुरळीतपणे महाप्रसाद चालू आहे. चार वर्ष कंप्लीट झाले, उद्याला आठ वर म्हणजे आठ तारखेला उद्या एक चार वर्ष कंप्लीट होतात आणि पाचव्या वर्षात पदार्पण करू आम्ही महाप्रसाद. निःशुल्क आहे, कोणालाही कडनं आम्ही एक रुपया घेत नाही, मागत नाही, काही नाही. आणि जो व्यक्ती भाविक म्हणून येतो तो आम्ही त्याला पूर्णपणे पोटभर जेवू घालण्याची एक आम्ही आमच्याकडनं हमी घेतलेली आहे तिथे. आणि दुसरी गोष्ट, स्वयंपाकाचं ज्याचं नवस वगैरे राहतात जे बोलतात त्यांच्यासाठी आम्ही व्यवस्था बी केली आहे. इकडे दहा स्वयंपाक ऑलरेडी बनवू शकतात, तशी व्यवस्था बी केली आहे. मागे एक टीना सेट केलेला आहे. आणि असं कोणाला अगर कॅटरिंग देऊन केली असेल तर आमची आमची व्यवस्था केली म्हणजे आमच्या हॉलमध्ये बी देतो आम्ही, पण ते संस्थेचंच कॅटरिंग आहे, संस्थेचंच सगळं काही. कारण की बाहेरच्यांना बोलवून म्हणजे तिथलं गंदगी नाव.
हम्म.
आज तुम्ही बघत आहे मंदिर परिसर पूर्ण स्वच्छ आणि निर्मळ आणि छान आहे. अशाच पद्धतीने राहण्याकरता फक्त आम्ही तो एक एक विषय म्हणून आम्ही काम केलं. ते तर आता महाप्रसादाचा मठ चालू आहे तर मग कोणाला बी इच्छा होती का बा देणगी द्यावं, काय करावं, हे करा, हो आपल्याकडून अन्नदान झालं असं कोणी बी देतात, भाविक देतात तांदूळ, गहू, डाळ, जे जे द्यायला जे भाविकाला जे वाटते ते दिल्या जातात.
देणगी द्या, अ, आपल्याकडून अन्नदान झालं पाहिजे असं
कोणी भाविक पैसे बी देऊन बी महाप्रसाद करतात, असं काही नाही का बा महाप्रसाद म्हणजे जनरली हां साहित्य वगैरे देऊ.
किंवा साहित्य पण द्या.